काय असलं पाहिजे, तर मग काव्याच्या माध्यमातून ही कानटोचणी या साहित्यिकेने केल्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी होणार आहे अशी मी अपेक्षा बाळगतो आहे. तर या छोटेखानी कार्यक्रमाच्या प्रकाशनापूर्वी आपण फ्रेंच आणि इंग्रजी भाषेमध्ये भाषांतर झालेलं आहे, त्यामुळे ही महाराष्ट्राची नव्हे तर देशाची कन्या दे आंतरराष्ट्रीय पातळीवर आपलं नाव कमवते आहे. तर आता यानंतर आदरणीय प्राचार्य संतोष तांबे सर.
दैनिक Dakhani Swarajya या वर्तमानपत्राचंच प्रकाशन असलेलं Dakhani Swarajya ही गेल्या तीन चार वर्षापासून महाराष्ट्रामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये एक ठसा उमटवणारं झालेलं आहे. पण पुस्तक प्रकाशनामध्ये फारसं आमचं लक्ष नव्हतं, पण आज प्रकाशनाच्या माध्यमातून सविता करंजकर जमाले यांचं अनुवादित कविता संग्रह जो आहे युद्ध जवळ आलंय, त्याच्या प्रकाशनाच्या निमित्तानं आपण इथे उपलब्ध आहोत. ज्यांच्या हस्ते आपण हे पुस्तकाचं प्रकाशन करत आहोत, या कविता संग्रहाचं प्रकाशन करत आहोत. महाराष्ट्रातले नामवंत समीक्षक, मराठवाडा साहित्य परिषदेचे कार्यवाह आणि अनेक युवकांना केवळ शिक्षण क्षेत्रामध्येच आपल्या पायावर उभं केलेलं नाही, तर साहित्य क्षेत्रामध्ये देखील त्यांच्या पाठीवर शाबासकीची हात देऊन त्यांना महाराष्ट्रातल्या पाठ्यपुस्तकापर्यंत नेऊन घालणारे आणि गोदा प्रकाशन या संस्थेचे मालक सन्माननीय डॉक्टर दादा गोरे सर यांच्या हस्ते आपण हे प्रकाशन सोहळा आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे आम्हाला आनंद याचा होतो की गोरे सरांच्या हस्ते प्रकाशन होत असताना महाराष्ट्रातल्या दुसऱ्या महत्त्वाच्या साहित्यिक सौ सुनंदाताई गोरे या इथे आम्हाला प्रमुख पाहुण्या म्हणून आणि या कार्यक्रमाला उपलब्ध झाल्यात, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महत्त्वाचे साहित्यिक उपलब्ध आहेत. यामध्ये आशा डांगेताई एक चांगल्या कवयित्री आहेत आणि चांगल्या शिक्षिका आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. हिंदी विषयाच्या प्राध्यापिका आहेत, त्यांचे सविताताई लोंढे यांचंही स्वागत करतो. विशेष म्हणजे कायम साहित्यिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक जडणघडण असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्यासोबत असलेले आणि सध्या औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक प्रयोगशील मुख्याध्यापक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, केवळ विज्ञानाचे शिक्षक म्हणून नाही तर कुशल प्रशासक आहेत, अत्यंत चांगले पत्रकार आहेत, वक्ते आहेत आणि कायम ज्यांचा आम्हाला मार्गदर्शनाचा वसा लाभलेला आहे असे आमचे अनिलजी देशमुख सर. दुसरे माझे अत्यंत चांगले सहकारी पत्रकारितेमधलं मोठं नाव असले, अत्यंत हजरजबाबी आणि कायम राष्ट्रीय ध्यास ज्यांच्याकडे आहे असे आमचे मदनजी आव्हाड सर, प्राचार्य मुके सर, राष्ट्रमाता जिजामाता शाळेचे आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आहेत आणि विशेष म्हणजे जालना मुख्याध्यापक संघाचे ते उपाध्यक्ष आहेत, त्यांचे मनपूर्वक स्वागत. नर्मदा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य आणि नांदरगावचे माजी सरपंच आणि मराठवाडा साहित्य परिषदेचे सदस्य सन्माननीय संदीप काळे सर. नुकताच ज्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे, परंतु साहित्य क्षेत्रातलं अत्यंत चोखंदळ वाचक ज्यांना आम्ही म्हणू आणि अत्यंत चांगले कलावंत असे आमचे बजरंगजी काळे सर. या ठिकाणी कवित्रींचे चिरंजीव आलेले आहेत, त्यांचे मी स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. एखादा कविता संग्रह अनुवादित आहे तो प्रकाशित करावा अशी जेव्हा चर्चा माझ्यासमोर आली त्यावेळेस मला आनंद या गोष्टीचा झाला की एकतर केवळ भारतातीलच नव्हे तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील नामवंत कवी त्यांच्या कविता वेगवेगळ्या भाषेतल्या ज्या आहेत त्या मराठी भाषेत अनुवादित करणं हे फार जोखमीचं काम होतं. परंतु मी गेल्या अनेक वर्षापासून सविताताईंचं फेसबुकवर असणाऱ्या पोस्ट वाचतो आणि त्यांच्यातील जी संवेदनशील लेखिका आहे, अत्यंत सजग असं माणूस जे आहे, हे मी जेव्हा पाहतो तेव्हा मला साहजिक असं वाटलं की हा कविता संग्रह आपण निश्चितपणे प्रकाशित केला पाहिजे. टायटल तर आपण सगळ्यांनी ऐकलं, युद्ध जवळ आलं आहे. यावरून हा केवळ येणाऱ्या भविष्याचा वेध नाही तर प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी असलेली जी विदारक चित्रणं आहेत ती या कवितांमध्ये आहेत. अत्यंत गांभीर्यपूर्वक त्यांनी त्याचं अनुवादन केलेलं आहे, शब्द न शब्द काळजीपूर्वक त्यांनी केलेला आहे. त्या अनुषंगानं सगळ्यांनी जसं सांगितलं की त्यांच्या लिखाणामध्ये सामर्थ्य आहे. त्यांचा नुकताच फार गाजलेला जो कादंबरीचा एक बालकादंबरी होती फ्रुटी कोणाची, त्याला खूप पुरस्कारही मिळालेला आहे, त्याचं नाव मिळालेलं आहे. आणि त्यामुळं साहजिकच एखाद्या गाजलेल्या साहित्यिकाचं जेव्हा नाव आपल्यासमोर येतं प्रकाशक म्हणून की यांचं पुस्तक आपल्याला प्रकाशित करायचं, तेही कुतूहल होतं केवढा सुंदर त्यांच्या कादंबरीचं नाव झालेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आपल्यालाही ही एक चांगली संधी आहे की आपण त्यांना लोकांपर्यंत या ज्या कविता आहेत त्या पुन्हा एकदा नव्याने गेल्या पाहिजेत. आणि म्हणून हे तसं कठीण शोधूनच आम्ही पेललं, कारण एवढ्या मोठ्या लेखिकेचं आपण अनेक मोठमोठे प्रकाशन आहेत, त्यांना सहजगत्या कुणीही प्रसिद्ध केलं असतं त्या पुस्तकाला, कविता संग्रहाला, पण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
विशेष म्हणजे या कवितांनी केवळ त्यांना आता साहित्य क्षेत्रामधला एक वेगळी ओळख मिळेल की बऱ्याचदा काय होतं, जसं सरांनी म्हटलं की वाचन कमी असताना लिखाणच खूप लोक करतात. त्यांनी हे सिद्ध केलं की माझं वाचन काय आहे, कुठल्या लेवलचं आहे, माझी भूमिका काय आहे आणि या भूमिकेच्या अनुषंगाने मी त्यांच्यावर प्रभावित झालेलो आहे. भले त्यांचं वय माझ्यापेक्षा कमी असेल, पण एखाद्या साहित्यिकाच्या सिद्धहस्ततेमध्ये, त्यांच्या लेखनामध्ये, त्यांच्या सोशल मीडियाच्या जे भाष्य केले जातात त्या भाष्यावर जे सामर्थ्य असतं ते विचाराच्या, कृतीच्या आणि एकंदरीत आयुष्याच्या चिंतनातून येतं. ते चिंतन त्यांचं मला अत्यंत परिपक्व, सक्षम असं वाटतं आणि म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या भविष्यामधल्या त्या अत्यंत चांगल्या साहित्यिक म्हणून जसं त्यांची फ्रुटी कोणाची ही बालसाहित्य आहे, तसं अनेक अंगाने त्यांचं साहित्य पुढे येईल. त्या भविष्यातल्या मोठं साहित्यिक म्हणून नावारूपाला असतील. शासनाच्या अनेक पुरस्कारांच्या त्या मान्य मानकरी ठरणार आहे, त्याची मला शंभर टक्के शाश्वती आहे. आणि अशावेळी मीही त्यामध्ये एक प्रकाशक म्हणून असेल त्यांच्या कविता संग्रहाचा, याचा मला आनंद असेल. आणि जसं सुनंदाताई गोरे म्हणाल्या की महिलांनी आजच्या काळामध्ये इतकी मोठी कामं करतायत त्या, आणि यामध्ये आता अनुवाद कधी केला असेल, वाचन कधी केलं असेल, एवढा सगळा पसारा कसा व्यापला असेल, पण हे तर खरं महिलेचं सामर्थ्य आहे की सर्व व्यापक व्यापकता जी असते ही त्यांच्या ठाई पण आहे. ती व्यापकता अधिक व्यापक हो. आणि सरांनी आम्हाला प्रकाशनाला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवादही व्यक्त करतो आणि या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. धन्यवाद. हे हे पण द्यायला पाहिजे. खोला खोला खोला, हे फाडू नका, पण त्यात जपून ठेवा, असंच इमर्जन्सीमध्ये कामी येऊ शकतं.
कोणात?
हात लावा.
नाही काय.
Madam, Tambe sir, Kale sir, Deshmukh sir, Asha Dange madam आणि सर्व मान्यवर, सर्वांचंच इथं सरांनी स्वागत केलेलं आहेच. परंतु आपण सर्वजण आपला मौल्यवान वेळ काढून माझ्यासाठी इथं आलात, पुस्तक प्रकाशनासाठी इथं आलात, हे माझ्यासाठी मोठी अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. कारण आजच्या काळात एकमेकांसाठी इतका वेळ देणं, आवर्जून वेळ काढून एखाद्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणं हे आजकालच्या काळात नाही पॉसिबल होते प्रत्येकालाच. पण तुम्ही सर्वजण आलात, तुमचा महत्त्वाचा वेळ माझ्यासाठी दिलात आणि त्याच्यासाठी आभार नाही मानणार मी, कारण मी तुम्हा सगळ्यांना माझ्या हक्काची माणसं मानते. काळे सर माझ्या ड्युटीच्या सुरुवातीपासून मला बघतात, गेले अनेक वर्षांपासून आमचा परिचय आहे. आज बऱ्याच वर्षांनी भेट झाली असेल तरी त्यांनी माझं काम शाळेतलं पाहिलेलं आहे. म्हणजे माझ्या सुरुवातीचे जे उमेदीचा काळ होता, मी जॉबला लागल्यानंतरचे, त्या फर्स्ट जॉईनिंग माझी त्यांच्याच गावात होती. तांबे सरांसोबत आम्ही शिक्षक साहित्य संमेलन यशस्वीपणे पार पाडलेलं आहे लास्ट टाईमचं.
गोरे सरांच्या मार्गदर्शनाखालीच जे काही लिहिणं असतं ते सुरू असतं, त्यांना पाठवलं जातं, ते वाचतात, त्यांच्या प्रतिक्रिया येत असतात. आशा आणि सविता या माझ्या हक्काच्या मैत्रिणी आहेत, खूप जवळच्या मैत्रिणी आहेत की ज्या अर्ध्या रात्रीही माझ्यासाठी धावून येतात. आणि या पुस्तकाची प्रक्रिया सांगायची म्हटलं तर दोन हजार अठरा साली पुण्यनगरीसाठी मला सदर लेखनासाठी विचारणा करण्यात आली की अनुवादासाठीचं तुम्ही जे काम करताय तर त्याचं एक सदर आम्हाला सुरू करायचं आहे. म्हटलं ठीक आहे. त्यानिमित्तानं माझंही वाचन वाढणार होतं आणि काव्यविश्व या नावाने पुण्यनगरीमध्ये एक वर्षभर दोन हजार अठरा साली हे अनुवादाचं सदर चाललं. त्याला त्याही काळात वाचकांचा प्रचंड प्रतिसाद होता. रविवारी हे पुरव रविवारच्या पुरवणीत हे सदर यायचं आणि रविवारची सुट्टीचा दिवस अख्खा माझा वाचकांना प्रत्युत्तर देणं किंवा त्यांच्या फोनना आन्सर करण्यातच माझा पूर्ण दिवस जायचा तो रविवारचा. आणि त्याच वेळेस असं लक्षात आलं की नाही, आपण म्हणजे लोक फक्त कविता, कथा, गोष्टी याच्यात रमत नाहीत, तर इतर जे आपण बाहेरच्या देशातल्या साहित्यिकांचं, कवींचं जे अनुवादात आपण मराठीमध्ये आणतोय तेही वाचण्यात लोकांना इंटरेस्ट आहे. साहजिकच माझं वाचन वाढलं. सुरुवातीला मी काही फक्त हिंदी कवी वगैरे जे आपलं सोपं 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 करत होते, पण त्यानंतर असं लक्षात आलं की नाही, इंग्लिश लिटरेचर आहे किंवा इतर भाषांमधलं जे आहे साहित्य दुसऱ्या देशांमधलं, तर त्यातही मोठी ताकद आहे आणि ते सुद्धा आपल्या भारतामध्ये आपल्या भाषेमध्ये आलं पाहिजे, लोकांपर्यंत आपल्या पोहोचलं पाहिजे. लोक वाचतात, वाचक प्रतिसाद देतात, आवडीनं वाचतात. आणि मग स्वाभाविकच माझं वाचन वाढलं. इंटरनेटवरती कविता उपलब्ध आहेत अनेक आणि ते सदर वर्षभर यशस्वीरित्या पार पडलं. त्यात मी जवळपास चोपन्न की छप्पन कवींचा अनुवाद केला. त्यात भारतीय कवी आहेत, परदेशातले कवी आहेत, जे वेगवेगळ्या भाषा आहेत, फ्रेंच, रशियन, इटालियन वेगवेगळ्या भाषांमधल्या, अरबी भाषेमधल्या कवी मी अनुवादित केलेले आहेत. पण एक पथ्य मी पाळलं की ज्यावेळेस मला अनुवाद करायचा होता, मी ठरवलं होतं की साधे सोपे विषय मला अनुवादासाठी नको आहेत. जसं गोरे मॅडम म्हणलं की पाना फुलांच्या कविता, विषय कुठलाच वर्ज्य नसतो, पण माझं टार्गेट असं होतं की मला सिरियस कविता करायची आहे, ज्यातून लोकांपर्यंत काहीतरी बोध जाईल, लोक तो विषय आवडीनं वाचतील किंवा सिरियसनेस कळेल त्यातनं. फक्त मनोरंजन न करता त्या देशामध्ये काय चाललंय, त्या देशातली परिस्थिती काय आहे, तिथं साहित्य कसं लिहिलं जातं किंवा कुठल्या अँगलने त्या साहित्याचा विचार केला जातो हे आपल्या लोकांपर्यंत कळलं पाहिजे. आणि म्हणून मी माझी प्रत्येक कविता ज्यावेळेस तुम्ही वाचाल त्याला काहीतरी अर्थ आहे, बेस आहे त्याला. आणि जे कवी निवडलेले आहेत तेही त्यांच्या त्यांच्या देशामध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये, भारतातील असेल तर तेही त्यांच्या त्यांच्या राज्यामधले प्रसिद्ध कवी आहेत. आणि या कविता ज्या आहेत, या कवितेचं संग्रहाचं शीर्षक आहे युद्ध जवळ आले. तर मला त्याबद्दल असं म्हणायचं की माझी मैत्रीण आशा डांगे <laughs> हिला मी ज्यावेळेस पी डी एफ पाठवली, पुस्तक करायचा विचार आला आणि म्हटलं अरे हे माझी पी डी एफ आहे आणि याचं पुस्तक करायचं असं डोक्यात चाललंय, तर तिनं ते पूर्ण वाचून काढलं आणि दिवस अख्खा त्यात घातला आणि शेवटी मला तिनं नाव फायनल केलं युद्ध जवळ आले. हेच नाव असू शकतं याचं, कारण या संग्रहातल्या ज्या कविता आहेत त्या फक्त रणांगणावरच्या युद्धाच्या कविता नाही आहेत, तर जी ओव्हरऑल सगळी घुसमट चालली आहे, मानवी भावभावनांची घुसमट चालली आहे, कुटुंबातली महिलांची घुसमट आहे, बालकामगारांची घुसमट आहे, कामगार वर्गाची घुसमट आहे, विद्यार्थ्यांची घुसमट आहे, लहान मुलींचं जो लैंगिक छळ होतो त्यांची जी घरात होणारी घुसमट आहे किंवा बाहेर समाजात वावरताना होणारी घुसमट आहे, हे सगळं घुसमट होऊन आता कुठेतरी स्फोट होणार आहे. याचा सगळ्यांचा विरोध केला जाणार आहे. आता हे असं चालणार नाही. जो काही अन्याय होतोय त्या अन्यायाला प्रतिकार करण्याची आता वेळ आलेली आहे आणि म्हणून युद्ध जवळ आले. हे युद्ध फक्त परमाणु युद्ध नाही किंवा दारुगोळ्याचं युद्ध नाही, शस्त्रास्त्रांचं युद्ध नाही, तर हे भावने मानवी भावभावनांचं सुद्धा युद्ध आहे. आणि हे सगळं आता बाहेर येणार आहे, याचा स्फोट होणार आहे. आणि ही सूचना जगाला या कवितांमधून दिली जाणार आहे की आता जे कोणी अन्याय अत्याचार करणारे आहेत, दडपशाही करणारे आहेत, हुकुमशाही करणारे आहेत, त्यांनी आता थांबायची वेळ आलेली आहे, कारण आता युद्ध जवळ आलेलं आहे. ह्या कविता संग्रहाचं आज प्रकाशन झालं. अनुवादित कविता संग्रह जरी असला तरी मला खात्री आहे की तुम्हा सगळ्यांना आणि वाचकांनाही तो नक्कीच आवडेल. गोरे सरांना, गोरे मॅडमना हक्काने त्रास दिला, हक्काने त्रास दिला आणि आपण सर्वजण आलात. फॅमिलीचाही भरपूर सपोर्ट असतो आणि कुठल्याही स्त्रीला जोपर्यंत घरातनं सपोर्ट मिळत नाही तोपर्यंत निश्चितपणे तिला यश मिळवणं किंवा स्वतःसाठी काहीतरी करणं किंवा आवडीच्या क्षेत्रात काही करणं पॉसिबल होत नाही. यात माझ्या घरच्यांचा, माझ्या पतिदेवांचा, सगळ्यांचाच मोठा वाटा आहे. त्यांचं जो मान आहे त्यांना तो नाकारता येणार नाही की त्यांची जी जागा आहे किंवा त्यांनी जे माझ्यासाठी करता आहेत ते आपल्याला नाकारून चालणार नाही. आणि म्हणून मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देते. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या. धन्यवाद.
खरं तर सविता करंजकर जमाले यांना मी गेल्या आठ दहा वर्षापासून ओळखतो. विशेषतः फेसबुकवर त्या ज्या अनुवादित कविता करत असत त्या कविता मला खूप आवडायच्या आणि कोण या बाई आहेत, काय आहेत, काहीच माहिती नव्हतं. पण हे जे पुस्तक आज माझ्या हातात आलं आहे या पुस्तकाबद्दल जर बोलायचं झालं तर खरं म्हणजे एकही कविता याच्यातली वाचलेली नाही. फेसबुकवर काय वाचल्या असतील त्या. त्याच्यामध्ये जवळपास चोवीस ते पंचवीस कविता आहेत माझ्या माहितीप्रमाणे, कवी आहेत. रशियातला नोबेल पारितोषिक विजेता असणारा कवीसुद्धा यामध्ये आहे. अशा जागतिक पातळीवरच्या कवींच्या कवितांचं अनुवाद करणं हे अतिशय अवघड अशी गोष्ट आहे, कारण ती कविता त्या त्या भाषेमध्ये असते, ती आपल्यामध्ये मराठीमधून आपण तिचा अनुवाद करणं हे फार अवघड गोष्ट असते. पण ही अतिशय अवघड असणारी बाब सविताने सोपी करून दाखवलेली आहे.
खरं तर युद्ध जवळ आलंय हे फक्त आपण भारतापुरतंच बोलतो अशातला भाग नाही. जागतिक पर्यावरणच अलीकडे असं झालेलं आहे की सगळीकडेच अशांती आहे, दहशतवाद आहे, गोळीबार चालू आहे, युद्ध चालू आहे. पण हे युद्ध सामाजिक जीवनातलंच युद्ध आहे असं नाही, तर सर्वच क्षेत्रामध्ये युद्ध आहे. म्हणून युद्ध जवळ आलोय ही जी भावना आहे, ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये कशी रुजेल याची काळजीपूर्वक मांडणी सविताबाईंनी या ठिकाणी केलेली आहे. या सर्व कवितावरती स्वतंत्रपणे विचार करून सविस्तर लिहावं असं हा कविता संग्रह झालेला आहे. अगदी छोट्या छोट्या कवितासुद्धा आपल्या मनाला गुंतून ठेवतात. चार पाच ओळीचीच कविता आहे पोस्टमन नावाची. पोस्टमनला लागतोय दम, तो झटकतोय धूळ, चहासाठी देतोय नकार, पोस्टमन घालतोय चप्पल, अंगठा सांभाळत आणि मोजतोय पैसे मनी ऑर्डरचे. यातला जो भाव आहे, पोस्टमनचं जे आयुष्य आहे की त्याची चप्पल तुटले, अंगठा तुटलाय, घालतोय तो आणि पैसे मोजतो मात्र मनी ऑर्डरचे. हे सर्वसामान्य जीवनामध्ये असणारा संघर्ष या कवितामधून त्यांनी मांडलेला आपल्याला दिसून येतो. लढाई नावाची कविता आहे. अशा सगळ्याच कविता या ठिकाणी आहेत. एका वेड्याबाईचे पत्र नावाची एक सुंदर कविता यामध्ये आहे, ती मी फेसबुकला कधीतरी वाचली होती. मोठी कविता आहे, दीर्घ कविता आहे. या मला फरक पडणार नाही मालक, मला फरक पडणार नाही, तुमच्या मनात येईल तो बोल, बोला मला. मी नीच आहे, वेडी आहे, लहरी आहे, बेअक्कल आहे, मला अजिबात वाईट नाही वाटणार, कारण जेव्हा जेव्हा बाई लिहिते तिच्या मनातल्या गोष्टी पुरुषी तर्क तिला वेडीच ठरवतात. मी तर सुरुवातीलाच सांगतंय सांगितलंय ना तुम्हाला, मी एक वेडीबाई आहे.
बहुत बढ़िया.
असा या कविता मुळातून आपण वाचाव्यात, इतक्या सुंदर कविता आहेत. निजार कब्बानी यांची ही कविता आहे. सिरियातील दाशमिक येथे जन्मलेला हा कवी आहे. म्हणजे जगामध्ये सर्वच ठिकाणी जे जे अशांत आहे, मानवी जीवन जगणं किती अवघड झालेलं आहे, अशा सगळ्या या कविता आहेत. आणि या कवितांना सामाजिक आशयाचं एक वास्तव या ठिकाणी सगळं रुजलेलं आहे.
युद्ध जवळ आलंय हा तर त्यांचा कविता संग्रह आहे, बाल कादंबरी पण त्यांची सुरेखच आहे. आणि मुख्य म्हणजे सध्या टी व्ही सिरियलवर चालू असणारी पारू यांच्या संवाद लेखिकाही त्या आहेत. भविष्यामध्ये त्या सध्याच खूप मोठ्या आहेत, यापेक्षाही भविष्यात अधिक मोठ्या होतील, अधिक चांगलं लिहितील, चांगलं चांगलं लिहितील, पुन्हा कसदार लिहितील. हे तर खूप कसदारच आहे, काही प्रश्नच नाही. अशी मी या प्रसंगी त्यांना सदिच्छा देतो. एक महत्त्वाची गोष्ट अशी की या प्रकाशन समारंभाच्या निमित्तानं सगळेच आमच्यावर प्रेम करणारे माझ्या घरी आलेले आहेत. ही एक विशेष बाब आहे, असे कधीच आले नसते. याचं सगळं क्रेडिट सविताबाईंना आहे. खरं म्हणजे इतके सगळे बोलवणं आले नसते एका वेळेस एवढे. ही अत्यंत महत्त्वाची माझ्या दृष्टीने बाब आहे. आणि तुमचं सतत प्रेम असंच मला मिळत राहावं, माझ्याकडे येत राहावं तुम्ही, अशी मी एक सदिच्छा या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
आता नुकताच निवृत्त झालेले आदरणीय बजरंगजी काळे सर, आपण सर्वांचे आभार व्यक्त करावे अकॉर्डिंग टू प्रोटोकॉल.
या जागतिक कवींच्या कवितांचं अनुवाद केलेल्या पुस्तकाचं या ठिकाणी विमोचन झालं आणि आमच्या सर्व मराठवाडा महाराष्ट्राच्या मराठीच्या आदराचं स्थान असलेल्या आदरणीय डॉक्टर दादा गोरे सरांच्या हस्ते त्याचं प्रकाशन उद्घाटन झालं. त्यांचा घरी आपण सर्वजण जमलो त्या या सुंदर अशा कारणासाठी सर्वप्रथम मी आदरणीय डॉक्टर दादा गोरे सर यांचं आभार व्यक्त करतो. त्यानंतर आदरणीय सुनंदाताई गोरे यांचं, दोघा ज्येष्ठांचं सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो, ज्यांनी हा प्रकाशन ग्रंथ साकार केला. त्या Dakhani Swarajyaचे सर्वेसर्वा मराठवाडा साहित्य परिषद औरंगाबादचे, छत्रपती संभाजीनगरचे संचालक आदरणीय प्राध्यापक संतोषजी प्राचार्य संतोषजी तांबे सर, प्राचार्य संदीप काळे सर, सुंदर अशा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आमचे पत्रकार बांधव आदरणीय पैठण मराठवाडा साहित्य संमेलन साहित्य परिषदेचे अध्यक्ष आणि उद्याच्या तीन तारखेला सेवन्टी नाईन्थ व्याख्यानमालेचं पुष्प पैठणमध्ये ज्यांच्या पुढाकारातून स्वर्ग स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही हीच मंडळी करत असतो, ते आमचे धडाडीचे मुख्याध्यापक आणि पत्रकार राहिलेले फार अभ्यासू असे गिर्यारोहण क्षेत्रामध्ये हिमालयाच्या बेस कॅम्पला नुकतेच जाऊन आले असे उत्तुंग असं पैठणचंच असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय अनिलराव देशमुख सर आणि कवयित्री लेखिका सविताताई करंजकर जमाले यांच्या दोघी मैत्रिणी ज्यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं, या पु पुस्तकाचं शीर्षकसुद्धा दिलं,
दुर्गा गेली, दुर्गा गेली का?
आशा आशाताई आणि लोंढे मॅडम आणि
चला,
श्रेयस या सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. सविताताई करंजकर जमाले मॅडम यांना शुभेच्छा देऊन सर्वांच्या वतीनं असे प्रसंग आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये खूप उत्तुंग अशा आकाशाच्या भरारीसारख्या यशानं येत राहोत अशा शुभेच्छा देऊन माझे मुख्य सॉरी मुख्य सरांचं मला व्यक्त करायचं राहिलं होतं. आणि महेंद्रजी नरके आमचे मित्र ज्यांनी या या आपल्या सर्वांचं एका एका दृष्टिकोनातून आपल्याला कैद केलं असं म्हणूया, फार प्रेमाचे क ती
महेंद्र.
ते युद्ध असल्यामुळं ते युद्ध असल्यामुळं ते.
तर त्यांचंसुद्धा त्यांचंसुद्धा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you very much.